तर आपली व्हेज बिर्याणीची सगळी तयारी करून झाली आहे आणि ही बिर्याणी आपण कुकरमध्ये करतोय आणि थर देऊन. बिर्याणी करायचं म्हटलं तर तयारीला वेळ हा जातोच, पण त्यानंतर तिला थर देणं आणि मग त्याला दम देणं याला बराच वेळ जातो. आणि कुकरमध्ये करायचं म्हटलं तर सगळं सरमिसळ होतं आणि त्याचा पुलाव किंवा मसाले भात होतो. तर आज आपण तयारी केल्यानंतर अगदी अर्ध्या तासामध्ये झटकीपट कुकरमध्ये थर देऊन बिर्याणी कशी करायची ते बघणार आहोत. शिकायची रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करणार आहोत कुकरमध्ये थर देऊन मस्त मोकळी सळसळीत अशी बिर्याणी. कुकरमध्ये केल्यानंतर काय होतं, ती चिकट होते, पाहिजे तसा मोकळा मोकळा मऊ मऊ भात होत नाही. पण इथं असं होणार नाही, आपण छान थर देऊन कुकरच्या एक किंवा दोन शिट्ट्यांमध्ये हे बिर्याणी करू शकतो. सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा बिर्याणीसाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर आपण घेतलेला आहे दोन कप तांदूळ. हा कोलम तांदूळ आहे, स्वच्छ धुतला आणि पंधरा वीस मिनिटं भिजू घातला. त्याचबरोबर इथं मी पाच ते सहा मध्यम आकाराचे कांदे स्लाइस करून घेतलेले आहेत. बिर्याणीच्या भाज्यांसाठी आपण घेतलं आहे पनीर, साधारण सव्वाशे ग्रॅम पनीर आहे, त्याचे असे क्यूब करून घेतले. कपाने म्हणाल तर अर्धा ते पाऊण कप आहे. त्याचबरोबर इथं मी अर्धा कप गाजर घेतलं आहे, अर्धा कप फरसबी घेतला आहे, एक कप बटाट्याच्या फोडी घेतलात आणि पाऊण कप फ्लॉवरचे तुरे घेतलेले आहेत. हे आपल्याला असं सगळं एकसारख्या आकारामध्ये चिरून घ्यायचं आहे. हे बघा, गाजर असं बारीक चिरलं आहे, बीन्स पण असे लांब लांब कापून घेतलेले आहेत. यातल्या भाज्या तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. फोडणीमध्ये आपण खड्या मसाल्यांमध्ये घेतलं आहे एक जावित्री, दोन तमालपत्र, अर्धा चमचा शहाजिरं, एक चमचा साधं जिरं, एक इंच दालचिनी, तीन ते चार हिरव्या वेलची किंवा तुम्ही एक मोठी मसाला वेलची घ्या. चक्रफूल असेल तर ते घ्या, माझ्याकडे नाही म्हणून मी घेतलं नाही आहे. पावडर मसाल्यांमध्ये आपण घेतली एक चमचा भरून मिरची पावडर, दोन चमचे बिर्याणी मसाला, एक चमचा धणेपूड आणि चवीपुरतं मीठ. त्याचबरोबर भाज्यांच्या फोडणीसाठी आपण घेतलं आहे थोडंसं तूप लागणार आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतल्या, पाव कप चिरलेली कोथिंबीर, दहा बारा पुदिन्याची पानं, दोन चमचे आलं लसणाची पेस्ट आणि अर्धी वाटी दही. त्याचसोबत इथं मी ऑरेंज फूड कलर घेतला आहे, दुधामध्ये मिसळला आहे, हे पूर्णपणे ऐच्छिक आहे. तर आता बिर्याणीसाठी कुकर गरम करायला ठेवला आहे. सहा लिटरचा कुकर आहे, दोन कप म्हणजे साधारण चारशे ग्रॅम तांदळाची आपण बिर्याणी यामध्ये करू शकतो. आता आपण जरी तूप दाखवलं आहे साहित्यात तरी पण आपण तेलामध्ये फोडणी देतोय आणि इथं आपल्याला साधारण एक पन्नास ते साठ ग्रॅम तेल लागणार आहे, म्हणजे एक पाच ते सहा टेबलस्पून. आणि हो, हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला आता कुकरमध्ये तेल घालायचं. साधारण चार ते पाच टेबलस्पून तेल घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये थोडंसं मीठ घालूयात, अगदी दोन चिमूट. आता साहित्यात काजू दाखवले नव्हते पण मी घालतेय. थोडेसे काजू घातले. आपण काजू तळून घेऊ. काजू तळून झाले, काढून घेऊया.
आता घालायचे पनीर. पनीर पण असे डाग येईपर्यंत तळून घ्या. तर पनीर पण छान तळून झालंय, तीन चार मिनिट लागले, काढून घेऊया. आता कांदा टाकायचा आहे जो आपण पातळ उभा चिरून घेतलाय. तर यातला थोडा कांदा मी शिल्लक ठेवला, बाकीचा कांदा आपण छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर कांदा आपला पाच सात मिनिटात चांगला कुरकुरीत तळला गेलेला आहे. तांबूस झाला की काढून घ्यायचा. हा गार झाल्यानंतर अजून छान कुरकुरीत होणार. तर कुकरमध्ये आपण पहिल्यांदा तेल तापवलं, त्यात काजू, पनीर, कांदा तळून झालाय. आता उरलेल्या तेलामध्ये फोडणी करूया. आता या तेलामध्ये अजून दोन चमचे तूप ॲड करूया. तुम्ही अजून तेल ॲड केलं तरी चालेल, तूप वापरायचं नसेल तर. आता हे गरम झालंय, यामध्ये सगळे खडे मसाले घालू. तमालपत्र, दालचिनी, साधं जिरं, जावित्री आणि शहाजिरं. त्याचबरोबर यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या. परतून घेऊया. यामध्ये घालूयात कांदा जो आपण बाजूला ठेवला होता. आलं लसणीची पेस्ट पण घालायची आणि याला तीन ते चार मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं. कांदा, आलं लसूण पेस्ट तीन चार मिनिटं परतले. आता यामध्ये आपण सगळे पावडर मसाले घालतोय. मिरची पावडर, गरम मसाला, धनेपूड, मीठ आणि बेडगी मिरची. आता यामध्येच आपल्याला घालायचे दही, थोडीशी कोथिंबीर घालूया, थोडासा चिरलेला पुदिना घालायचा आणि याला मिक्स करायचं. थोडंसं पाणी घालतीये, तर याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतूया. तर हे बघा, याला आपण छान परतून घेतलंय, छान तेल सुटलंय. यामध्ये आता सगळ्या भाज्या घालूया. मीठ आपण आधीच घातलं होतं. आता या भाज्या याच्यामध्ये चांगल्या मिक्स करायच्या. तर हे बघा, भाज्या आपण छान परतलेल्या आहेत. आता यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालतीये. त्याचसोबत सगळ्यात शेवटी आपण घालायचं आहे तळलेलं पनीर. हे आपण शेवटीच घालणार आहोत, आधी घातलं तर ते तुटून जाईल. याला मिक्स करायचं आहे. यामध्ये अजून थोडीशी कोथिंबीर घालू, थोडीशी पुदिन्याची पानं घालू आणि याला मिक्स करूया. तर भाज्या परतून झाल्या की गॅस बंद करायचा. आपला हा एक थर आपण तयार करून घेतलाय. आता आपण याच्यावर भाताचा थर लावूयात, पण गॅस बंद करून थर लावायचे म्हणजे खालच्या भाज्या जळणार नाहीत आणि आपल्यालाही व्यवस्थित थर लावता येतील. तर सगळ्यात खाली आपण भाज्यांचा थर लावलाय, त्यावर घालूयात तळलेला कांदा. जे दूध आपण रंगाचं करून घेतलंय ते दूध घालायचं, थोडासा पुदिना, कोथिंबीर, गरम मसाला पावडर थोडीशी घातली, दोन चमचे तूप घालायचं. आता आपण जे तांदूळ धुवून घेतले होते ना, भिजायला घातले होते, ते निथळून घातलेले आहेत. हे तांदूळ यावर असे पसरून घालायचे. एक तांदळाचा पातळ थर याच्यावर आला पाहिजे. आता पुन्हा आपण सगळे थर लावूयात. कांदा, कोथिंबीर, पुदिना, गरम मसाला आपण भातात पण घालायचा आहे थोडासा. आपण मगाशी भाजीपुरतं मीठ घातलं, आता भातापुरतं आपण मीठ यामध्ये घालतोय. रंगाचं दूध घालायचे.
साजूक तूप. आता आपण दोन कप तांदूळ घेतले होते तर आपल्याला दीड कप पाणी घालायचं आहे. हे एक कप आणि हे अर्धा कप. काजू आपले घालायचे राहिले, हे काजू मी घालून घेते. अजून थोडासा तळलेला कांदा घालूया. गॅस चालू करायचा, कुकरचं झाकण लावायचं आणि याची एक शिट्टी करायची. किंवा तुम्हाला वाटतं तुमच्या कुकरला मसाला भात वगैरे करायला दोन शिट्ट्या लागतात तर दोन शिट्ट्या करा. मी गॅस मोठा ठेवणार नाही, कमी करणार नाही, असा दोन्हीच्या मध्ये मध्यम ठेवणार आणि एक शिट्टी करणार. तर बिर्याणीची एक शिट्टी केली, कुकरची वाफ जिरलेली आहे, उघडून बघूया. आहा, खूप भारी बिर्याणी झाली, या जवळून दाखवते. आहा, तर हे बघा आपली ही मस्त बिर्याणी तयार झालेली आहे. भात पण बघा किती मस्त शिजलेला आहे. वाटतंय का हे थर देऊन केलेली कुकरवाली बिर्याणी? अजिबात नाही. आता फक्त ना आपण जरा एकदा भाज्या बघूयात कशा शिजलेल्या आहेत. तर बघा भाज्या पण अगदी परफेक्ट शिजल्यात, ओव्हरकुक झाल्या नाहीत किंवा कच्च्या राहिलेल्या नाही आहेत. आणि आपली ही मस्त मोकळी मोकळी अशी कुकरमध्ये थर देऊन केलेली बिर्याणी तयार झाली. बघा कसली भारी दिसतीये ना, वाह मस्त. तर बघितलं करायला किती सोपी प्रोसेस होती. खरं तर थराची बिर्याणी एक वेगळीच, खरं तर ती करण्यात एक वेगळीच मजा आहे. पण तुमच्याकडे जर कधी वेळ कमी आहे आणि तुम्हाला कुकरमध्ये अशी ती मसाला भातासारखी बिर्याणी करायची नाही आहे तर तुम्ही या पद्धतीने बिर्याणी करू शकता. सगळ्या भाज्यांचं आधी तयारी करून ठेवा, तयारीला तर वेळ असाही जाणारच आहे. फक्त कांदा आहे ना स्लायसरने कापा म्हणजे वेळ बराच वाचेल. बाकीच्या भाज्या चिरायच्या, त्यांना फोडणी द्यायचं आणि त्याच्यानंतर भाताचा थर लावून वरून पाणी घालून एक शिट्टी करायची. मस्त थर लावलेली बिर्याणी कुकरमध्ये सुद्धा तयार होते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.